भाजपचे आमदार नितेश राणे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार म्हणून संतापले. काल राज ठाकरे यांनी महेश मांजरेकरांना मुलाखत देताना सांगितलं, उद्धव आणि माझ्यामधील वाद हे किरकोळ आहे, हे महाराष्ट्रासमोर काहीच नाहीत. महाराष्ट्राच्या हितासाठी जर आम्हाला एकत्र येण्याची गरज पडली तर आम्ही नक्कीच येऊ, पण उद्धव ठाकरेंनी देखील तशी साथ द्यायला हवी. यालाच प्रतिउत्तर देताना उद्धव ठाकरे देखील म्हणाले, मी जुने वाद आत्ताच मिटवतो, मीही एकत्र यायला तयार आहे. यानंतर मात्र महाराष्ट्रातील जनतेमधून आणि राजकीय नेत्यांमधून चांगलीच चर्चा व्हायला लागली. अनेकांनी राज आणि उद्धव यांच्या एकत्र येण्यावरती आनंद व्यक्त केला, परंतु भाजपचे आमदार नितेश राणे हे मात्र संतापलेत. राणे म्हणतात की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले तरी फरक पडत नाही आणि नाही आले तरी फरक पडत नाही, कारण की दोघांचंही अस्तित्व संपलंय. पण महाराष्ट्रामधील जनतेमध्ये चांगलाच आनंदाचा प्रतिसाद पाहायला मिळाला. नेमकं नितेश राणे राज आणि उद्धव यांच्या एकत्र येण्यावरती काय म्हणाले ते सविस्तर पाहू. त्या अगोदर राज ठाकरे उद्धव ठाकरे नेमकं काय म्हणाले होते ते पहा आणि छगन भुजबळ यांनी काय प्रतिक्रिया दिली ते.
शिवसेना फुटली नाही फुटलीच तर तुम्ही अजूनही एकत्र येऊ शकता का?
अजूनही एकत्र येऊ शकतो.
येऊ शकता का? हे अख्ख्या महाराष्ट्राचं काय म्हणतात स्वप्न आहे.
नाही, हे बघा, प्रश्न असा आहे ना की या सगळ्या याच्यामध्ये कुठच्याही मोठ्या गोष्टीसाठी मला असं वाटतं आमच्यातले वाद, आमच्यातली भांडणं, आमच्यातल्या गोष्टी या किरकोळ आहेत. महाराष्ट्र खूप मोठा आहे हो, कळलं का? या महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी, marathi माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं आणि हे वाद आणि या सगळ्या गोष्टी अत्यंत क्षुल्लक आहेत, अत्यंत क्षुल्लक आहेत. त्याच्यामुळे एकत्र येणं आणि एकत्र राहणं यात काही मला फार कठीण गोष्ट आहे अशातला मला वाटत नाहीये.
किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे आणि मी सुद्धा सर्व marathi माणसांना या हितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठीसाठी एकत्र येण्याचं आवाहन करतोय.
काय फरक पडणार? काय फरक पडणार? दोघं एकत्र आले काय नाही आले काय फरक पडणार? आणि महाराष्ट्रासाठी एकत्र कोण येत आहे का? हिंदुत्वासाठी कोण एकत्र येत आहे का? नाही. हे स्वतःच्या अस्तित्वासाठी सगळं एकत्र येण्याचा कार्यक्रम आहे. उद्धव ठाकरे जे आत्तापर्यंत जिहाद्यांची बाजू घेत आलेले आहेत, आम्ही त्याला जिहादी हृदय सम्राट म्हणतो, आणि म्हणूनच महाकुंभवर काहीतरी टीका करायची आणि उद्धव ठाकरेसारख्या जिहादीला खुश करायचं, हा अगर हिंदुत्वाच्या विरोधात असले हे जेवढे जिहादी विचाराचे लोक आहेत ते अगर एकत्र येऊन अगर हिंदुत्वाला अगर आव्हान देत असतील तर हिंदुत्वाच्या रक्षणासाठी भारतीय जनता पक्ष आणि हिंदुत्व विचाराचे सगळे आम्ही कार्यकर्ते सज्ज आहोत. कारण का एकत्र येण्याचा कार्यक्रम हा हिंदुत्वाला आणि marathi माणसासाठी आहे की जिहाद्यांना ताकद देण्यासाठी आहे?
जे जोर जबरदस्ती इस्लामीकरणाचं करतात त्यांना एकत्र, त्यांना ताकद देण्यासाठी आहे. ही स्पष्ट भूमिका असली पाहिजे ना.
दोघांचं हे म्हणणं आहे की marathi माणसासाठी आता आम्ही दोघे एकत्र येतोय.
फार लवकर आठवलं. मुंबईतला marathi माणूस हद्दपार झाल्यानंतर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी ज्या marathi माणसासाठी, हिंदुत्वासाठी शिवसेना नावाची संघटना सुरू केली, आता तुम्हाला marathi माणूस आणि हिंदू समाज आठवला? आणि हिंदुत्वाच्या किंवा हिंदू समाजाच्या विविध घटकांना मारून हिंदुत्व बळकट होणार आहे का? एवढीच हिंदीची सक्ती करायची आहे ना. नळ बाजारला जावा ना, मोहम्मद अली रोडवर जावा, तिथे जे काही उर्दूची सक्ती होते आहे ती उर्दूची सक्ती बंद करून मराठीची सक्ती सुरू करा. हिंदू समाजाच्या लोकांना कशाला हात उचलताय? भैरमपाड्यामध्ये जावा, तिथे सांगा हिंदीची मराठीची सक्ती करायला. तिथे त्यांच्या गॅस सिलेंडरातून फक्त उर्दूच निघते, तिथून हिंदी कधी तिथून marathi कधी निघणार? त्याचा विचार कधी करत नाही. हिंदू लोकांना कशाला, हिंदू समाजाच्या लोकांना कशाला मारताय? हिंदूंमध्ये कशाला फूट टाकताय? जिहादांना मदत करण्यासाठी, जिहादांना अजून ताकद देण्यासाठी?
साहेब, राज्याच्या राजकारणात एक बातमी आलेली आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन्ही ठाकरे बंधू पुन्हा एकत्र येण्याची शक्यता आहे. दोघांनी तसं वक्तव्य केलेलं आहे आणि तयारी दाखवली आहे एकत्र येण्याची. काय वाटतं आपल्याला या?
नाही, मी ते अजून काही माहिती तशी काय म्हणजे आजच्या वर्तमानपत्रात ती काही माहीत नव्हती आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाला ती बातमी आली आहे अशी, आणि दोघांची काय मतं आहेत याची मला काय कल्पना नाही. परंतु अनेकांची अशी जी आहे एक अनेकांची जुन्या शिवसैनिकांची सुद्धा इच्छा आहे की ह्या दोघांनी एकत्र यावं. एक त्याला काय आपण म्हणूया विशफुल थिंकिंग किंवा एकत्र येतील. एकत्र येण्याची संधी निश्चितपणे त्यांना होती, ती होती 2014 साली. पण त्यावेळेला सगळे वेगवेगळे लढले होते. काँग्रेस वेगळी, राष्ट्रवादी वेगळी, BJP वेगळी आणि शिवसेना वेगळी. त्यावेळेला एक चांगली संधी जी आहे त्यांना निश्चितपणे चालून आली होती. परंतु ठीक आहे, राजकारणात कधी काय होईल जी तुम्ही आम्ही कल्पना करू शकत नाही अशा सुद्धा गोष्टी काही मागच्या काही वर्षांमध्ये झालेल्या आपण पाहिलेल्या आहेत. सरकार बनली, सरकार पडली, नवीन सरकार आली, तर काही होऊ शकतं.
परंतु एवढ्या घाईघाईत काय होईल असं मला काही वाटत नाही, पण झालं तर उत्तम आहे. म्हणजे एक जुना शिवसैनिक म्हणून माझ्या तर शुभेच्छा आहेत.
तुम्ही दोन्ही ठाकरे बंधूंना जवळून बघितलेलं आहे आणि बाळासाहेबांच्या पासून तुम्ही शिवसेनेसोबत होता. ह्या दोघा भावांनी राजकारणामध्ये किंवा आत्ता महाराष्ट्रात एकत्र आल्यानंतर राजकीयदृष्ट्या या दोन्ही पक्षांना फायदा होईल असं आपल्याला वाटतं का?
हे दोघे जर एकत्र आले तर निश्चितपणे जे आहे फार मोठी ताकद महाराष्ट्रामध्ये ठाकरेंची पुन्हा तयार होईल.
पण गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये जे काही राजकारण होत आहे, राज ठाकरेंना आपल्या बाजूने ओढण्यासाठी महायुतीचे प्रयत्न होते. अगदी काल परवाला एकनाथ शिंदे त्यांच्या घरी जाऊन आले. ही सगळी चर्चा सुरू असताना अचानक हा ट्विस्ट आलेला आहे, त्याच्यामुळे सगळ्यांना धक्का बसला.
आता मी तर मगाशीच सांगितलं तुम्हाला की मला याची काही कल्पना नाही. तुम्ही सांगता की अशी अशी काहीतरी बातमी आली आहे म्हणून मी त्याच्यावर कॉमेंट केलेली आहे. परंतु हे आहे की मुंबई महानगरपालिकेची निवडणूक कधी येईल आणि त्या दृष्टीनं राज ठाकरे यांची उपयुक्तता सगळ्या लोकांना वाटणं स्वाभाविक आहे, नाही असं नाही. राज ठाकरेंना सुद्धा वाटत असेल की आपण एखाद्या आणखी मोठ्या पक्षाबरोबर राहिलं तर जे काही अनेक वेळा त्यांना अपयश आलेलं आहे त्याचं रूपांतर यशामध्ये सुद्धा होऊ शकेल आणि ते व्हावं अशा अनेक जुन्या शिवसैनिकांची इच्छा आहे. परंतु आता काय होईल त्या दोघांवर अवलंबून आहे. आता काय अटी आहेत, काय शर्ती आहेत, मग त्या अटी शर्ती ज्या आहेत <laughs> त्या एकमेकाला मान्य आहेत नाही आहेत, त्याच्यावर तर ठीक आहे, आपण पाहूया काय होतं आहे पुढे.
साहेब, सध्याच्या राजकारणात राष्ट्रीय पक्षांचं प्राबल्य वाढताना बघायला मिळत आहे. अशा वेळेस प्रादेशिक पक्ष एकत्र आले तर ते राष्ट्रीय पक्षाला तेवढे फाईट देऊ शकतील?
अरे बाबा, आपण आता दक्षिण भारतामध्ये काय आहे, प्रादेशिक पक्ष आहेत ना, ते अनेक वेळा त्यांनी राज्य सरकार बनवली, उत्तरेमध्ये सुद्धा बनवली गेली, इथे सुद्धा शिवसेनेनं सरकार बनवलं होतंच नाही 95 सालामध्ये, बिहारमध्ये कितीतरी वेळा, उत्तर प्रदेशमध्ये कितीतरी वेळा, पंजाबमध्ये कितीतरी वेळा, आजही पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी आहेतच ना. तर असं काही नाही, प्रादेशिक पक्षसुद्धा अतिशय बलवान झालेले आहे अलीकडे आणि ते त्या त्या राज्याची भूमिका, त्या त्या राज्याचे प्रश्न, त्या त्या राज्यातील लोकांच्या मागण्या काय याच्यासाठी जे ते लढत असतात, त्यामुळे ते पक्ष जे आहेत स्वाभाविकपणे जे आहेत लोकांना भावतात आणि लोक त्यांच्या बाजूने सुद्धा जातात.
पूर्वी असा एक काळ फार पूर्वी होता की फक्त काँग्रेस पक्ष आणि बाकीचे सगळे जे मग कम्युनिस्ट पक्ष असेल, जनसंघ असेल, समाजवादी वगैरे वगैरे. पण आता जे आहे ते वेगवेगळे अनेक पक्ष जे आहेत आज आहेत, अनेक वेळा ते पुढे येतात, अनेक वेळा ते मागेसुद्धा जातात. आपला चंद्राबाबू त्यांचं काय आहे, तसंच आहे ना. नितीश प्रादेशिक पक्ष आहे, मुख्यमंत्री आहे. तर या सगळ्या गोष्टी होत असतात.
साहेब, राज ठाकरे यांना आपल्या बाजूने नेण्यास किंवा आणण्यास भाजप महायुती यांनी उशीर केला असं वाटतंय का? कारण राज ठाकरे आता शिवसेनेसोबत जायच्या मानसिकतेत दिसत आहेत. खूप दिवस गेले आणि त्याच्यामुळे आता त्यांना भूमिका घ्यावी लागते राज ठाकरेंना.
मला तर काय वाटत नाही, कारण नेहमीच एकनाथराव शिंदे त्यांच्याकडे जातात अनेक वेळा. काय तुमचे ते आपले फडणवीस साहेब जातात, फडणवीस साहेब, उदय सामंत वगैरे जातात.
आशिष शेलार.
अनेक लोक जे आहेत त्यांचे सहकारी ते जातात, ते स्वतः जातात, जेवण खाणं होतं आणि मग ते सांगतात की नाही, राजकीय चर्चा काही झालेली नाही, फक्त भोजनासाठी एकत्र आलो होतो असं सांगतात. चर्चा तर होणारच ना. ज्यावेळेला दोन पक्षाचे नेते एकत्र येतात तर ते फक्त जेवणावर, भोजनावर आणि हवामानावर चर्चा करतात, याच्यावर माझा तरी विश्वास नाही.
साहेब, महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये, विशेषतः महाराष्ट्रामध्ये जे प्रादेशिक पक्ष आहे त्यांना नख लावण्याचं काम भाजपने केलं आणि त्याच्यामुळे अशा पद्धतीनं हे जे प्रादेशिक पक्ष आहे ते एकत्र येण्याचा प्रयत्न करताय आणि त्याचा हा पहिला प्रयत्न जो आहे तो महाराष्ट्रात होतोय असं वाटतं का आपल्याला?
मला काय तसं काय वाटत नाही. मोठे पक्ष जे आहेत, काँग्रेस पक्षसुद्धा अनेकांना जवळ घेण्याचा प्रयत्न करतात. आता हे पहिली 10 वर्ष जे आहे मनमोहन सिंग साहेब हे पंतप्रधान होते, तेव्हा अनेक प्रादेशिक पक्ष त्यांच्याबरोबर होतेच ना, त्यांचं सहकार्य त्यांनी घेतलंच, त्यांच्याबरोबरच राहून त्यांनी भारतामध्ये सरकार बनवलं. तर वेळोवेळी आता पूर्वीचे दिवसच राहिले नाही. आता काही पक्षांचे ज्या वेगवेगळ्या पक्षांचे जे आहे सहकार्य घेतल्याशिवाय सरकार बनत नाहीत भारत.